तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या एकतीस तारखेला येत आहे मित्रांनो विनायक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र केसरी, जे की महाराष्ट्रातील सर्वात जास्त रकमेचं मैदान होणार आहे. तर या मैदानात कोणकोणते नंदी सज्ज झाले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर चला न टाईमपास करता सीधा तुम्हाला घेऊन जातो मी की व्हिडिओमध्ये की कोणकोणते नंदी जे आहे या मैदानासाठी सज्ज झालेले आहे. तर मित्रांनो, संभाजीनगरला पण सेम दिवशी मैदान आहे, तर तिथं पण बाकीचे नंदी जाणार, पण मॅक्झिमम जी नंदी आहे मित्रांनो इकडेच येणार, कारण महाराष्ट्र केसरीचा किताब म्हटल्यावर तर खूप मोठा किताब आहे. तर चला एक एक करून सगळे नंदी बघू आपण की कोणकोणते नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहे.
त्याच्या आधी मित्रांनो आपण बघून घेऊ की बक्षिसाचे स्वरूप काय असणार आहे. तर मित्रांनो, सर्वात जो प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे तो म्हणजेच पाच लाख नऊ हजार रुपये असणार आहे मित्रांनो, विदाऊट जी एस टी. आणि खूप मोठी रक्कम आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान हे होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचं जो बक्षीस आहे तो होणार आहे मित्रांनो तीन लाख रुपये. आणि जो तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे मित्रांनो तो एक लाख, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस ऐंशी हजार, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजार, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस चाळीस हजार, सातव्या क्रमांकाचं बक्षीस तीस हजार आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस जो आहे मित्रांनो, आणि जो आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे तो म्हणजेच अकरा हजार. आणि एंट्री फीस असणार आहे मित्रांनो या मैदानासाठी तीन हजार रुपये. तर अशा प्रकारे मैदानाचं स्वरूप होतं मित्रांनो. आता आपण बघू कोणकोणते नंदी सज्ज झाले आहेत. तर पहिला पहिला नंदी आहे मित्रांनो भुंगा. भुंगा पण मैदानासाठी सज्ज झाला आहे. त्यानंतर येते मित्रांनो घोटकरांचा सर्जा. तर सर्जानंतर मित्रांनो येते आपला लखन. संभाजीनगरचे जे बैल आहे पाच लाखाच्या विषयाला म्हणजे नक्कीच मित्रांनो गोंधळ घालते. त्याच्यानंतर येते मित्रांनो सम्राट, जे गेल्या मैदानातील पाच लाख रुपयाचा मानकरी होता, सम्राट आणि राजा. मित्रांनो राजा हा आदत वयीन खोंड आहे, त्यामुळे त्याला ते मैदान गाजवल्यानंतरच खूप मागणी आली. एक कोटी पंचावन्न लाखाची या बैलाला मागणी आली होती मित्रांनो. आणि राजा हा पण संभाजीनगरचा आहे मित्रांनो, लखन पण संभाजीनगरहून आला आहे. त्याच्यानंतरचा बैल आहे मित्रांनो राजा, चटणी भाकरीचा पैलवान राजा म्हणून ओळखला जातो. पुसेगाव हिंदकेसरी पण या बैलानं गाजवले आहे. त्याच्यानंतर द्वारलीचा हरणे आहे ते मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे यांचा हरणे. त्याच्यानंतर मित्रांनो बलमा पण मैदानात भेटन तुम्हाला बघायला. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या. त्याच्यानंतर मित्रांनो जी टॉपची जोडी पळत होती चालू सीझनमध्ये ती म्हणजेच भारत आणि त्याच्यानंतर येते मित्रांनो सुंदर. दोन्ही सप्ताह हिंद केसरीचे किताब दोघांच्या नावावर आहे मित्रांनो. दोघी टॉपचे नंदी आहेत, ते पण मैदानात सज्ज होणार आहे. त्याच्यानंतर येते मित्रांनो कॉकटेल व सुंदर. कॉकटेल पण चालू सीझनमध्ये खूप धुमाकूळ घालत आहे. त्याच्यानंतर फायनली येते मित्रांनो आपले साहेब, बकासूर आणि मथुर. मथुर आणि बकासूर दोन्ही पण मैदानात तुम्हाला बघण्यात बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आणखी काही टॉपची नंदी आहे मित्रांनो जी मी टाकायचा विसरलो, तर ते पण मैदानात येणार आहे, कारण मैदान खूप मोठं आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.